मित्र हो नमस्कार, मी कृषीभूषण ओमकार maskalle. आपण पाहू शकता हे ढालकिडा मित्रकीटक आपल्या नैसर्गिक शेती क्षेत्रामध्ये आढळून येत आहेत. ली लेडी बर्ड बीटल आपण ज्या कीटकाला म्हणतो तोच कीटक म्हणजे ढालकिडा या प्रजातीचा आपल्याला दिसतोय. हे पाहू शकता, तो अन्नाच्या शोधामध्ये तो इकडे तिकडे फिरतोय. असे हे मित्र कीटक आपल्याला संवर्धन करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला सेंद्रिय क्षेत्रामध्ये कुठलंही कीटकनाशक न मारता आपल्याला द दशपर्णी अर्क किंवा लिंबोळी अर्क या वनस्पतीजन्य कीटकनाशकाची फवारणी आपल्याला करायची आहे.